शिक्षकांसाठी videomaking स्पर्धा मिळवली तब्बल अठरा बक्षिसं. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग अंतर्गत राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्याकडून सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये शिक्षकांसाठी videomaking स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. त्या स्पर्धेचा निकाल नुकताच लागला असून या स्पर्धेत केम केंद्राने जिल्हास्तर व तालुका स्तरावरती मिळून तब्बल अठरा बक्षिसं जिंकलेली आहेत. तिसरी ते पाचवी इंग्रजी विषय जिल्हास्तर तिसरा क्रमांक श्रीमती राणी मच्छिंद्र सातव, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मलवडी. नववी ते दहावी विज्ञान विषय जिल्हास्तर तिसरा क्रमांक कुमारी श्रद्धा किशोर वाईकर, राजाभाऊ तळेकर विद्यालय केम. सहावी ते आठवी सामाजिक शास्त्र जिल्हास्तर दुसरा क्रमांक गणेश काशीनाथ जाधव, श्री उत्तरेश्वर हायस्कूल केम. तर तालुका स्तरावरती पहिली ते दुसरी इंग्रजी विषय पहिला क्रमांक श्रीमती सुरेखा तात्याबा चौरे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाथुर्डी. पहिली ते दुसरी भाषा विषय तिसरा क्रमांक भालचंद्र पांडुरंग गावडे, जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा केम. तिसरी ते पाचवी इंग्रजी विषय दुसरा क्रमांक श्रीमती राणी मच्छिंद्र सातव, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मलवडी. तिसरी ते पाचवी परिसर अभ्यास तिसरा क्रमांक प्रताप ज्योतिराव भोसले, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निंबुरे. सहावी ते आठवी भाषा विषय दुसरा क्रमांक श्रीमती उर्मिला दादा सोखिळे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मलवडी. सहावी ते आठवी गणित विषय पहिला क्रमांक भालचंद्र पांडुरंग गावडे, जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा केम. सहावी ते आठवी इंग्रजी विषय पहिला क्रमांक श्रीमती सुरेखा चौरे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाथुर्डी. सहावी ते आठवी विज्ञान विषय तिसरा क्रमांक सुकविता महेश कांबळे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाथुर्डी. सहावी ते आठवी सामाजिक शास्त्र पहिला दुसरा क्रमांक गणेश काशीनाथ जाधव, उत्तरेश्वर हायस्कूल केम. सहावी ते आठवी सामाजिक शास्त्र विषय तिसरा तिसरा क्रमांक रेवणनाथ भाऊराव देवकर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मलवडी. नववी ते दहावी इंग्रजी विषय पहिला क्रमांक विजयकुमार चंद्रभान वनवे, नूतन माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय केम. नववी ते दहावी विज्ञान विषय पहिला क्रमांक कुमारी श्रद्धा किशोर वाईकर, राजाभाऊ तळेकर विद्यालय केम. नववी ते दहावी विज्ञान विषय दुसरा क्रमांक मनोज कुमार, श्री उत्तरेश्वर हायस्कूल केम. नववी ते दहावी सामाजिक शास्त्र विषय पहिला क्रमांक कविता महेश्वर कांबळे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पातुर्डी. वरील सर्व बक्षीसपात्र शिक्षकांचं अभिनंदन karmala तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी जयंत नलवडे, विस्ताराधिकारी नितीन कदम, विस्ताराधिकारी मिनीनाथ टकले, केंद्रप्रमुख महेश्वर कांबळे, साईनाथ देवकर, केमगावचे माजी जिल्हा परिषद सदस्य व कुर्डवाडी जनता सहकारी बँकेचे चेअरमन दिलीप तळेकर, अजित तळेकर, सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अनिरुद्ध कांबळे यांनी विशेष अभिनंदन केलं आहे. केम केंद्रातील सर्व मुख्याध्यापक व सर्व शिक्षकांनी तसेच विविध शिक्षक संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी या यशस्वी शिक्षकांचं अभिनंदन केलं आहे. या शिक्षकांना मार्गदर्शन करणारे केम केंद्राचे केंद्रप्रमुख महेश कांबळे यांचे karmala तालुक्यातून कौतुक केलं जात आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी संजय जाधव. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.